आज मध्ये फॉर्म भरायला चाललं तिथे आपण माहितीये सभा आहे प्रचार सुरू होत आहे हे सगळं होत असताना एनडीए कडून उमेदवारच असून तिथे ठरलेला नाहीये भ्रष्ट उमेदवार देणार की कोण नवीन चेहरा येणार हा एक प्रश्न आहे तुमच्या बंडोकरांना दोन ठिकाणी तिकीट नाकारलं जाईल कोण कोण <laughs> बंडखोर कुठे ते गद्दार आहेत बंडखोर आणि गद्दारी मध्ये खूप फरक असतो आणि महत्वाची गोष्ट हीच आपण पाहतात की साधारणपणे आता चाळीस जे गद्दार होते त्यांनी पण पुढचा काय तो विचार करावा कारण एकंदर आता चित्र स्पष्ट होत चाललेलं आहे की जिथे जिथे गद्दारी झालेली आहे तिथे लोकांनी नाकारलेलं आणि भाजपाचं देखील आपण पाहिलं सरकार गेलं दहा वर्षात केंद्रात असो आणि इथे काही वर्षांमध्ये जी कामं व्हायला पाहिजे होती जी आश्वासनं दिली होती कालच एप्रिल फुल डे होऊन गेला आँ... जगात काही काही देशांमध्ये एप्रिल फुल देशा डे साजरा होतो आपल्याकडे अच्छे दिन म्हणून साजरा होतो भविष्य काय वाटत मला वाटतं आता मी देशाचं भविष्य बघत आहे महत्वाची गोष्ट हीच आहे की परिवर्तनाचे वारे सगळीकडे व्हायला लागलेले आहेत काल परवाकडे आम्ही दिल्लीत देखील होतो तिथे असेल बिहारमध्ये असेल झारखंड मध्ये असेल महाराष्ट्रात असेल बंगालमध्ये असेल आपण पाहाल की इंडिया आघाडीची जी बांधणी आहे ती मजबूत आहे काल मुंबईमध्ये होते पंतप्रधान कार्यक्रम त्याच्यावर मी काय बोलतो असं म्हटलेलं आहे की आता शरद पवारांच्या नावाने मत मागण्याचे ते शिवसेना वाचवायला राष्ट्रवादी विरोधात लढत होते आता काय झालं मग नक्की आता हीच गोष्ट आहे ना की जे काही वर्षांपूर्वी काय काय जे बोलत होते काही महिन्यांपूर्वी काही बोलत होते काही दिवसांपूर्वी काही बोलत होते त्यांनी जेव्हा गद्दारी केली आता तर कुठच्या कुठच्या पक्षात कोण कोण आहे हे लोकांना माहिती आणि लोकांसमोर हे चित्र स्पष्ट झालेलं तुमच्या संपर्कात आहे का कारण की ती माहिती तुम्ही बाहेर पडलेल्या मार्गावर आहे मला वाटतं आम्ही थेट जनतेच्या संपर्कात आहोत आणि जनता आपण पाहाल आमच्या सोबत राहील आपण एक पाहाल या देशात लोकशाही संपत चाललेली आहे थोडं नाही खाली या तर माझा चेहराच नसून देशात लोकशाही संपत चाललेली आहे संविधान संविधानाला मोठा धोका आहे आणि अशा काळात आम्ही सगळेच एकत्र येऊन ते लोकशाही संपवतात ते संविधान बदलायचे इच्छुक आहेत त्यांच्या विरोधात लढत आहोत जना कोणालाही आपल्या देशातली लोकशाही वाचवायची संविधान वाचवायचं आमच्या सोबत राहतीलंटचे उमेदवार आहे बंड जातो यांनी म्हटलं की मला मागासवर्गीय पर... आणि मुस्लिम मतांची गरज नाही अशा पद्धतीची मला वाटतं आपण एक पाहाल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांना सोबत घेऊन चालत आहे महत्वाची गोष्ट म्हणजे आपण ने। पाहिलं पर... असेल गेल्या काही वर्षांमध्ये सगळेच महाराष्ट्रातले जे आहेत ते उद्धव साहेबांसोबत एकत्र झाले